गुरुदेव दत्त. आपण अष्टतीर्थ करीत करीत आता कोटी तीर्थ आणि आता रुद्रपाद तीर्थ या ठिकाणी आलेलो आहे. रुद्रपाद तीर्थ या ठिकाणी जे काही गुरुचरित्रात वर्णन आहे, तर ते गया क्षेत्री जे काही महात्म्य सांगितलेले आहे, तर ते गया क्षेत्राचं पूर्ण महात्म्य या ठिकाणी दत्त महाराजांनी Gangapur क्षेत्रामध्ये सांगितले. गया ठिकाणी जे काही आपण कर्मकांड करतो किंवा देवाची भक्ती करतो, ते जे काही पुण्य आहे, तर ते या गाणगापुरात या ठिकाणी आपण स्नान वगैरे केल्याच्या नंतर आणि या ठिकाणी आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर आपल्याला ते पुण्य भेटतं. आणि अजून एक कथा म्हणजे जे काही शंकर बाबा होते, तर त्यांचे शंकर गीतेत असा प्रसंग आहे, ते ज्यावेळेस गाणगापूरला आले आणि त्यांना त्या ठिकाणी मंदिरात प्रवेश दिला नाही, तर ते ह्या रुद्रपाद तीर्थ या रुद्रघाटावर बसलेले होते. आणि ज्यावेळेस ते दत्त महाराजांचे पूजा उपचार Gangapur मंदिरातील त्या मूर्तीवर चालले होते, तर ते सगळे उपचार म्हणजे त्यांचे फुलं वगैरे शंकर बाबाच्या डोक्यावर येऊन पडायचे. तर या रुद्रघाटावर ते बसलेले होते. तर या ठिकाणी ते सगळे काही घडलेली घटना आहे. तर शंकर बाबाचा सुद्धा प्रसंग या ठिकाणी सांगितला जातो. अशा पद्धतीनं रुद्रपाद तीर्थ म्हणजे गयेचं महत्व आणि शंकर बाबा सुद्धा या ठिकाणी महत्व या रुद्रपाद तीर्थाचं ठिकाणी आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण आता स्नान करणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव दत्त.